ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या कामाकरिता परिवहन सेवेच्या 275 बसेस तैनात. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची मतदान प्रक्रिया बुधवार, दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी ठाणे परिवहन सेवेच्या मोठ्या प्रमाणावर बसेस निवडणूक कामकाजासाठी वापरण्यात येणार आहे. दिनांक 14 जानेवारी ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत परिवहन सेवेच्या सुमारे 75% बसेस निवडणूक कामासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परिणामी, ठाणे शहरात दोन दिवस बस सेवा मर्यादित राहणार असल्याचे परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे यांनी नमूद केले. निवडणूक प्रक्रियेसाठी 14 जानेवारी 2026 व 15 जानेवारी 2026 रोजी 275 बसेसचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी सकाळपासून दुपारी 3 वाजेपर्यंत व दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 4 नंतर फक्त 80 ते 85 बसेस शहरातील विविध मार्गांवर चालवण्यात येणार आहे. परिवहन बसेसची वाहतूक प्रत्येक मार्गावर तुरळक प्रमाणात सुरू राहणार आहे. या कालावधीत प्रवाशांनी इतर पर्यायी वाहतुकीचा अवलंब करून परिवहन सेवेस सहकार्य करावे, असे आवाहन परिवहनाच्या वतीने करण्यात आले आहे.